नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त खेडमध्ये स्वामी समर्थ पालखी मिरवणूक संपन्न. विश्व हिंदू परिषद आणि रोटरी प्रतिष्ठानतर्फे गुढीपाडवा शोभायात्रा संपन्न. एक एप्रिल पासून पुढील पाच वर्ष स्वस्त दरात वीज मिळणार. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट नगरीत भाविकांची अलोट गर्दी. सविस्तर वृत्त. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्ताने भाविकांची पहाटेपासूनच अक्कलकोटमध्ये गर्दी झाली. स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भाविक आतुरले होते. दर्शनासाठी दोन ते तीन किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या होत्या. स्वामी समर्थ महाराजांच्या गाभाऱ्यात आकर्षक अशी फुलांची आणि फळांची सजावट करण्यात आली आहे. आज दिवसभर तिथे अनेक विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त खेड शिवतर रोड येथे स्वामी समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज सकाळी श्रींचा पादुका अभिषेक आणि लघुरुद्र होम संपन्न झाला. श्री सत्यनारायणाचे महापूजा, महाआरती आणि महाप्रसादाचं देखील यावेळी आयोजन करण्यात आलंय. तसेच सायंकाळी पालखी, दिंडी, भजन हे कार्यक्रम होणार आहेत. तरी सर्व भाविकांनी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलंय.
स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचं शिवतर रोड खेड येथे जे मंदिर आहे, आज यावर्षी पंधरा वर्ष सुरू आहे, ते उत्सव सुरू आहे दरवर्षीप्रमाणे. तर आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी सहा वाजल्या सहा वाजता स्वामींचे श्रीचे पूजन झालेलं आहे. त्यानंतर स्वामीच्या जन्मकाळाचा हे ते कीर्तन करण्यात आले, कीर्तन सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आता लघुरुद्राचा हा अभिषेक स्वामींना झालेला आहे. त्याचप्रमाणे शहरातून पालखीची भव्य मिरवणूक काढलेली आहे. आत्ताच जस्ट आलेले आहेत पालखी मिरवणूक होऊन. आणि ह्यानिमित्त आज आज रोजी महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. हजारो स्वामी भक्त महाप्रसाद घेत असतात. मी सर्वांना विनंती करतो की ह्या आजच्या जो स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
विश्व हिंदू परिषद, रोटरी प्रतिष्ठान, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड यांच्या संयुक्त विद्यमाने खेडमध्ये शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये खेड पोलीस प्रशासनातर्फे पाणी वाटप करण्यात आलं. शोभायात्रा संपूर्ण खेड शहरामधून काढण्यात आली आणि याची सांगता हनुमान मंदिर हनुमान पेठ येथे करण्यात आली. हनुमान मंदिरात आरती झाली आणि त्यानंतर शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व लहान मुलांना आणि नागरिकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या निमित्ताने आपल्या खेडमध्ये आज शोभायात्रेचं आयोजन केलेलं होतं. तर सकल हिंदू समाजातर्फे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असेल, रोटरी क्लब, रोटरी प्रतिष्ठान आणि आपल्या सगळ्या हिंदूंच्या सहकार्याने आणि उपस्थितीमुळे आजचा हा कार्यक्रम, आजची शोभायात्रा निर्विघ्नपणे पार पडली. या शोभायात्रेला सगळ्यात चांगलं आणि उत्तम योगदान नेहमीप्रमाणे आपल्या पोलीस प्रशासनाचं मिळालं, तर त्यांच्याप्रती आभार व्यक्त करतो. आणि या शोभायात्रेसाठी ज्या ज्या व्यक्तींनी जी काही सहकार्य केलं त्या सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करून मी आज नरेशजींना विनंती करतो की त्यांनी आजच्या या शोभायात्रेचं एक मनोगत आपलं व्यक्त करावं आणि आपण पुढे प्रमाणपत्राचा कार्यक्रम.
विश्व हिंदू परिषद खेड, रोटरी प्रतिष्ठान खेड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड त्याच्या वतीने आज आपण जी शोभायात्रा काढली होती त्या शोभायात्रेला आपण बघतो की समोर सगळे प्रमुख मंडळी बसलेले आहेत. आपल्या पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय भोयर साहेब बसलेले आहेत. उत्तर रत्नागिरी जिल्हा विश्व हिंदू परिषद अध्यक्ष बिपिनदादा पाटणे बसलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह महेंद्रजी जाधव सर बसलेले आहेत. कदम साहेब आहेत, विनय माळे आहेत, अनिकेतजी कानाडे आहेत, ऋषिकेश कानाडे आहेत, आमचे सालेकर बुवा आहेत विश्व हिंदू परिषद खेड तालुक्याचे अध्यक्ष. सगळेच आपली सगळी उपस्थित मंडळी, आप्पा इकडे कुलकर्णी बसलेले आहेत, वैद्य साहेब बसलेले, आपण सगळेच आहोत. आपल्याला माहिती आहे की आपण गेली पंधरा पंचवीस वर्षे जवळजवळ पंधरा ते वीस वर्षे जवळजवळ आपण सालाबादप्रमाणे सकल हिंदू समाज आणि आपण सगळे हिंदू बांधव मिळून आपण दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्षाची शोभायात्रा काढतो. यावर्षी असं आपल्या लक्षात आलं की आपण ती शोभायात्रा काढावी, जे आपले हिंदू बांधव येतील त्यांच्याबरोबर ती करावी. पोलीस स्टेशनला दोन वेळा आमच्या शांतता बैठक झाली, त्यामध्ये माननीय भोयर साहेबांनी विचारलं की काय कशी काय शोभायात्रा होईल. मी भोयर साहेबांना प्रत्येक वेळेस सांगतो, जेव्हा विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे कार्यक्रम असतील तेव्हा साहेब आमचा कार्यक्रम हा काही जगाच्या पाठीवर कुठलीही घटना घडत असतील तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदचे कार्यक्रम हे शांतता रीतीनेच होतील, त्याच्यामध्ये कुठलाही तुमच्यावरती ताण पडणार नाही. परंतु त्यांनी आपल्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला पाण्याच्या बॉटल किती लागतील सांगा, मी आम्ही सगळ्या पाण्याच्या बॉटल तुम्हाला देतो. म्हणजे पोलीस प्रशासन आपल्याबरोबर अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मधल्या काळात सुद्धा काही <clears throat> आपल्या खेड तालुक्यामध्ये घटना घडल्या त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासन आणि <clears throat> वैयक्तिक नाव घेऊन सांगताय की भोयर साहेबांनी आपल्याला आणि कदम साहेबांनी चांगली मदत केलेली आहे.
आपण सगळ्यांनी तात्काळ सांगितल्यानंतर एकत्र जमून ही शोभायात्रा आपण सगळ्यांनी पार पाडली. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा जो सहभाग आहे हा नावाचा जोगा आहे. म्हणजे मी आम्ही त्यांना सांगितलं, बोलवलं आणि ते सगळेजण इथं आले आणि म्हटले बाकी कोण येऊ ना येऊ, आम्ही शंभर टक्के येणार. आणि आज त्यांनी जो काय फुगडी, पालखी नृत्य आणि सगळं केलं त्याबद्दल मी विश्व हिंदू परिषद आणि आयोजकांच्या वतीने आपलेही आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपले सगळे जे ब्रह्माकुमारी इथं आलेले आहेत, आपल्या प्रत्येक सणामध्ये, आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचाही आपला चांगला सहभाग असतो. त्यांचाही आपण इथं विशेष आभार आणि अभिनंदन करतोय. आमचे विश्व चिखले आहेत, योग विद्यापीठ चालवतात, त्यांना कधीही सांगितलं तर ते कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाही. ज्यांनी ही चित्ररथ लगेच तयार केला, भैया निकम असतील आणि सगळी मंडळी अशी असतील की ज्यांनी ज्यांनी या सगळ्या याला आपल्याला सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये मदत केलेली आहे. अनिकेत कानडे यांनी तर सांगितलं, जे काम काय असेल ते मला सांगा, आपण हिंदू धर्मासाठी जे जे काम करायला लागेल ते आपण सगळं करू. अशा पद्धतीने आज आपण सगळ्यांनी अतिशय उत्साहाने आपल्या हिंदू धर्माची पताका पुढे चालू ठेवण्यासाठी आज जी शोभायात्रा आपण काढलेली आहे याबद्दल आपले सगळ्यांचे मनस्वी मी इथं आयोजक आयोजकांच्या वतीने आभार मानतो.
काल गुढीपाडव्याच्या दिवशी रोटरी क्लब आणि आर एस एसच्या वतीने काढलेल्या शोभायात्रा आणि अनेक सुंदर चित्ररथ यामध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने सुद्धा उत्साहानं भाग घेतला होता आणि चित्ररथ देखील काढला होता. सतीयुगी दुनियेचे किंवा उद्याचा भारत कसा असेल, सर्वांच्या डोक्यावर सन्मानाचा ताज असेल, चेहऱ्यावर खुशी आणि आनंद असेल, अशा दैवी राज्याची झलक या चित्ररथातून दाखवण्यात आली. शिवबाबांच्या दिव्य ध्वजांनी हे चित्ररथ अधिक सुंदर दिसत होते. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खेड येथे एस टी स्टँडजवळ अनिकेत शॉपिंग सेंटर येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या बालाजी मेडिसन्स जनरिक आधार या नवीन मेडिकल दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं. कंपनीचे founder C E O mister Arjunji Deshpande sir यांच्या ऑनलाईन उपस्थितीत तसेच खेड दापोली विधानसभेचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, अनंत उर्फ अण्णा चिंडक, अजिंक्य चिंडक, कुबेर चिंडक, अरविंद चिंडक, विलासभाई बुटाला, प्रकाश जैन आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
खेड येथील श्रीदेवी पाथरजाई मंदिर विश्वस्त मंडळातर्फे गुढीपाडव्यानिमित्त रविवार दिनांक तीस मार्च रोजी पाथरजाई मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील सर्व समाजातील असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. खेडवासियांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मंडळाचे अध्यक्ष अमोक पाटणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. तसेच दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त असाच भंडारा करण्यात येणार असून खेडवासियांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी विनंती मंडळाचे अध्यक्ष अमोक पाटणे यांनी दीप वाहिनीशी बोलताना केली.
श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या वतीने गुढीपाडव्याच्या निमित्ताने महाप्रसादाचे भंडाऱ्याचे जे आयोजन केले होते, तर आज आनंद वाटतोय खूप मनापासून की खेडवासियांनी उदंड असा प्रति प्रतिसाद ह्या सेवेला दिलेला आहे आणि सर्व समाजातील बंधू भगिनी बाळगोपाळ इथे आज सगळे आनंदाने इथे आलेले आहेत मंदिरामध्ये आणि हा महाप्रसाद जो आहे तो अगदी आनंदाने इथे ग्रहण करत आहेत. तर मी पूर्ण खेडवासियांचे आणि इथं उपस्थित सर्व देवीच्या भक्तांचे मनपूर्वक देवस्थानाच्या वतीने, सर्व मानकरी परिवाराच्या वतीने, विश्वस्त मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय, धन्यवाद व्यक्त करतोय आणि कृतज्ञता भाव व्यक्त करतोय की आपण हा उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या महाप्रसादाला दिलात आणि देवीच्या चरणी आपली सेवा केली, त्याबद्दल मनपूर्वक सगळ्यांच्या वतीने पुनश्च एकदा धन्यवाद. आणि दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने असाच भंडारा आपण करणार आहोत, तर आपण असाच प्रतिसाद द्यावा अशी आपण सगळ्यांना विनंती करतो.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज्य सरकारनं वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येत्या एक एप्रिलपासून पुढील पाच वर्ष स्वस्त दरात वीज मिळणार आहे. वाढत्या वीज दरामुळे त्रस्त झालेल्या राज्यातील घरगुती, औद्योगिक, वाणिज्य वीज ग्राहकांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महावितरण कंपनीनं महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सुनावण्या झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश शुक्रवारी मध्यरात्री जारी केले. काल दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खेड महाडनाका येथील एस टी डेपो येथे भडवळे खेड बोरिवली या नवीन गाडीचा शुभारंभ सोहळा शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी दर्शन महाजन, आगार व्यवस्थापक रणजित राजे शिर्के, राजेश्वर डोईवाड, जीवन कडू, अक्षय पाटणे तसेच कर्मचारी वर्ग, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्यानमार आणि त्याच्या शेजारील थायलंडला शुक्रवारी हादरवून सोडणाऱ्या सात पूर्णांक सात रिश्टर स्केलच्या विनाशकारी भूकंपामुळे मोठी जीवितहानी आणि वित्तहानी झाली. या भूकंपामुळे मरण पावणाऱ्यांची संख्या दीड हजारावर पोहोचली असून दोन हजार तीनशे शहात्तर पेक्षा अधिक नागरिक जखमी झाले. या दोन्ही देशांकडे जगभरातून मदतीचा ओघ सुरू झालाय. उद्ध्वस्त झालेल्या इमारतीखाली मृतदेहांचा शोध घेण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. विविध ठिकाणांवरील आणखी शेकडो नागरिकांचा ठावठिकाणा लागला नसल्यामुळे मृतांच्या संख्यात वाढ होऊ शकते. अनाधिकृत वृत्तानुसार येथील मृतांची संख्या दहा हजारापेक्षा अधिक असू शकते. म्यानमारला मदत सामग्री पोहोचवण्यासाठी भारतानं ऑपरेशन ब्रह्मची सुरुवात केली. छोटे रोजेदार अमिना सिकंदर बेबल वय वर्ष पाच हिनं पहिल्यांदाच एक महिन्याचा रमजान रोजा पकडला होता. सर्व मुस्लिम बांधवांना बेबल कुटुंबियांतर्फे रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.